इतर काही महत्त्वाच्या बातम्या सविस्तरपणे जाणून घेऊयात. कारखाने अधिनियमामधील दुरुस्तीला मंत्रिमंडळानं मान्यता दिली आणि त्यामुळे आता दिवसाला नऊ तासांच्या ऐवजी बारा तास काम करण्याची तरतूदही करण्यात आलेली आहे. कामगार मंत्री akash kundkar यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. विश्रांती कालावधीमध्ये बदल करून पाच तासांच्या नंतर तीस मिनिटं आणि सहा तासांच्या नंतर पुन्हा एकदा तीस मिनिटं विश्रांती दिली जाऊ शकते. आठवड्याचे कामकाजाचे तास अठ्ठेचाळीस तासांवरून साठ तासांपर्यंत वाढवण्यात आलेले आहेत. ओव्हरटाईमची कमाल मर्यादा ही एकशे पंधरा तासांवरून एकशे चव्वेचाळीस तास इतकी करण्यात आली आहे.
इंडस्ट्रियल ऍक्टमध्ये एकावन्न कलम जी आहे त्यामध्ये असं आहे की नऊ तासाच्या वर कामगारांना काम करता येत नाही. तर त्यामध्ये आपण फ्लेक्झिबिलिटी देतोय की कोणत्याही कारखान्याला जर असं वाटलं की त्यांचे उत्पादन वाढलं पाहिजे तर त्यांनी सरकारची परवानगी घेऊन, कामगारांची लेखी संमती घेऊन त्यांना हे कामगारांची वेळ वाढवता येणार आहे. पण ते त्यालाही काही मर्यादा आहेत ज्यामध्ये कामगारांची लेखी संमती लागणार आहे, त्यामध्ये सरकारची परवानगी लागणार आहे, सोबतच त्याचे जे कामाचे तास आहेत ते आठवड्यातील अठ्ठेचाळीस तासाच्या वर कारखान्याला नेता येणार नाही आहे. त्यांनी जेवढं वाढीव काम केलं आहे तेवढा वाढीव मोबदला सुद्धा कामगारांना त्यांना द्यावा लागणार आहे.
sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे नेते jitendra awhad यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे, बघूया.
हे नेमकं या सरकारला काय करायचं आहे? कामगारांना अंगावर घेऊ नका, जगात कुठेही काही करा. कामगार ही प्रचंड मोठी शक्ती आहे जगातली. आणि हे तुम्ही जाती जातीची भांडणं लावता, धर्माधर्माची भांडणं लावता, ते सगळं बाजूला ठेवा. हा कामगार एक झाला तर याला.